मित्रांनो नमस्कार. प्रभात कट्टाच्या एका नवीन अपडेटमध्ये मी सुनील तुरकर आपले स्वागत करतो. सध्या एक नवीनच बातमी आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळत आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री dharmarav baba atram यांनी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्याबाबत मोठा एक दावा केला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे भाजपमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या भाजप नेत्यांशी अनेक चर्चा झाल्या आहेत. मी या चर्चेचा साक्षीदार आहे असा खळबळजनक दावा कॅबिनेट मंत्री dharmarav baba atram यांनी केला आहे. dharmarav baba atram यांच्या दाव्यामुळे काँग्रेसच्या गोटात मात्र खळबळ माजली आहे. काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा भूकंपाचा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसचे बडे नेते आणि राज्यातील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत असा दावाच कॅबिनेट मंत्री dharmarav baba atram यांनी केला आहे. मी आदिवासी माणूस आहे, खोटं बोलणार नाही. आदिवासी माणूस कधीही खोटा बोलत नाही. विजय वडेट्टीवार हे अशोक चव्हाण यांचे राईट हँड आहेत. आता चव्हाणच भाजपमध्ये आले आहेत, त्यानंतर नामदेव उसेंडी तसेच प्रकाश देवतळे हे सुद्धा भाजपमध्ये आले आहेत आणि लवकरच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे भाजपमध्ये येणार आहेत. वडेट्टीवार भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आता सर्वत्र रंगू लागली आहे. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी dharmarav baba atram यांचा दावा खोडून काढला आहे. मी कुठेही जाणार नाही, मी काँग्रेसमध्येच आहे. dharmarav baba atram हे खोटे बोलत आहेत, त्यांची नार्को टेस्ट करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असा वडेट्टीवार यांनी दावा केला आहे. याबाबत आपल्याला काय वाटते आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तत्पूर्वी नवीन अपडेटसाठी पाहत राहा प्रभात कट्टा. नमस्कार.